Take charge.
नमस्कार. तुम्ही कधी विचार केलेला आहे का की छोट्या छोट्या आपल्या आयुष्यातील ज्या गोष्टी आहेत, ज्या आपल्याकडे आहेत, त्याबद्दल जर आपण धन्यवाद मानलं किंवा त्याला ग्रॅटिट्यूड फील केलं तर आपलं आयुष्य अविश्वसनीय पद्धतीने बदलू शकतं? मित्रो, आज आपण या व्हिडिओजमध्ये ग्रॅटिट्यूड पॉवर काय असते आणि मी कशा पद्धतीने ग्रॅटिट्यूड फील करतो दररोज एव्हरी मॉर्निंगला, ते आपण आज प्रॅक्टिकल सहित बघणार आहोत. नमस्कार, मी doctor Maruti Khamkar. I am a mental health coach, <clears throat> depth hypnosis coach, psychologist, N L P and inspirational coach. गेली दहा वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि माझं एक विजन आहे की दहा लाख लोकांच्या आयुष्यामध्ये मला परिवर्तन करायचं, हे ध्येय मी पूर्ण करणारच. ही माझी बर्निंग डिझायर घेऊन मी जगत आहे. मित्रो, चला तर आपण या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत की नक्की ग्रॅटिट्यूड म्हणजे काय. काही लोकांना थोडासा डाऊट आहे की नक्की खरंच ह्या ग्रॅटिट्यूडने, ह्या आभाराच्या शक्तीने आपलं आयुष्य बदलू शकतं का? हा पहिला प्रश्न आहे आणि मग आपण ग्रॅटिट्यूडकडे जाऊ. मित्रो, तुम्हाला माहिती आहे की क्वांटम फिजिक्स, तुम्ही जर गुगलला रिसर्च केलात किंवा त्याच्यावरती सर्च केलात क्वांटम फिजिक्स, तर आत्ता हल्ली जे शास्त्रज्ञ आहेत हे क्वांटम फिजिक्सबद्दल भरपूर रिसर्च करत आहेत आणि त्यांना त्याच्यामध्ये असं दिसलेलं आहे की हे जे सगळं स्थूल आहे, जसं मी आहे, कॅमेरा आहे, इथलं प्रत्येक वस्तू, इथली एक काठी आहे किंवा प्रत्येक वस्तू, हे पेपर्स आहेत, हे everything energy, everything energy. How to possible? कारण आपल्या प्रत्येक ज्यावेळी त्यांनी ह्या प्रत्येक, जसं ही लाकडाची म्हणजे एक लाकूड आहे छोटंसं, याच्यामध्ये ज्यावेळी त्यांनी इलेक्ट्रो इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपने बघितलं लॅबमध्ये, त्यावेळी त्यांना ही काठी नाही दिसली, पण त्याच्यामध्ये न्यूट्रॉन, प्रोटॉन, इलेक्ट्रॉन असे वेगवेगळे सब ॲटॉमिक्स घटक त्यांच्यामध्ये दिसले आणि त्याच्यामध्ये पुन्हा त्यांनी रिसर्च केलं, लाखो पट आतमध्ये ज्यावेळी ते शिरले त्यावेळी त्यांना कॉक्स नावाचा घटक म्हणजे व्हायब्रेशन्स, आणि त्या कॉक्स नावाचा घटक भेटल्यानंतर पुन्हा तिथे शास्त्रज्ञ थांबले नाहीत, पुन्हा त्या आतमध्ये शिरले, त्यावेळी त्यांना जाणवलं व्हायब्रेशन्स, that means energy, ही सगळी एनर्जी आहे. मग आपण ग्रॅटिट्यूड आणि एनर्जीचा काय संबंध आहे, हा पहिला प्रश्न येतो. हा तुमच्या मनामध्ये पडलेला पहिला प्रश्न आहे. तर मित्रो, ज्यावेळी आपण आपल्याकडे जे आहे ते आपण लिहत असतो, मी म्हणतोय का बघा, फक्त वाचून किंवा बोलून नाही होणार. मित्रो, माझ्या समोर मी तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवणार मी कशा पद्धतीने मी लिस्ट बनवतो दररोज.
आणि मग ज्यावेळी तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल पॉझिटिव्ह होता, त्या गोष्टीबद्दल आहे त्याच्याबद्दल आभार व्यक्त करता, तेव्हा ती फ्रिक्वेन्सी तुमची काय व्हायला लागते, स्ट्रॉंग फ्रिक्वेन्सी व्हायला लागते. ती एनर्जी त्या एनर्जीला मॅच व्हायला लागते. बघा मी काय म्हणतोय, जसं मी म्हणेन की माझ्याकडे आत्ता चांगलं शरीर आहे, मी त्याबद्दल कधी आजपर्यंत आभारी राहिलो नाही, कारण असे अनेक लोक आहेत जी कॅन्सरने पीडित आहेत, जी डायबिटीजने पीडित आहेत, ज्यांना बोलता येत नाही, अशी असंख्य अशी उदाहरणं आपल्याकडे आहेत. पण आपण त्याबद्दल कधी जाणीव जाणीवेने बघितले नाही. मित्र, करून बघा, पुढचे नव्वद दिवस फक्त प्रामाणिकपणे करून बघा. म्हणून ही ग्रॅटिट्यूड शक्ती ही खूप पॉवरफुल आहे. मग ग्रॅटिट्यूड म्हणजे काय, आभार शक्ती म्हणजे काय? जे आपल्याकडं आत्ता या क्षणी आहे, मग ते काही असेल, म्हणजे हा निसर्ग आहे. मी धन्यवाद देतो की या निसर्गामध्ये येऊन मला असे व्हिडिओ बनवता येतात तुमच्यासाठी, त्याबद्दल मी या निसर्गाचे आभार मानतो. मला चांगली जागा भेटलेली आहे, त्या जागेबद्दल मी आभार मानतो. मला चांगलं शरीर मला देवाने दिलेलं आहे, त्या देवाबद्दल, या शरीराबद्दल मी आभारी आहे. मित्र, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी वाटतात, पण हे एक्सपेरिमेंट, हे प्रात्यक्षिक तुम्ही पुढचे नव्वद दिवस करून बघा. मित्रो, ग्रॅटिट्यूड म्हणजे जे आपल्याकडे आहे त्या गोष्टीबद्दल फक्त धन्यवाद मानणं. मित्रो, या धन्यवाद शक्तीमधून शास्त्रज्ञांनी रिसर्च केला की खरंच आपण ज्यावेळी एखाद्या गोष्टीबद्दल नव्वद दिवस धन्यवाद लिहितो त्यावेळी आपलं मन सकारात्मक व्हायला लागतं, अविश्वसनीय बदल व्हायला लागतो. आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जे नाही आहे त्यावरून तो शिफ्ट होतो जे आहे, आणि आपल्याला पुढे काय करायला पाहिजे. That means gratitude. आता या ग्रॅटिट्यूड शक्तीचे बेनिफिट्स काय आहेत? जसं मी तुम्हाला सांगितलं की मन सकारात्मक व्हायला लागतं, नकारात्मकतेतून सकारात्मकतेत शिफ्ट व्हायला लागतं, तुमचा आत्मविश्वास वाढायला लागतो. मित्रो, आजपर्यंत जे आहे त्याच्याकडे आपलं ध्यान नव्हतं, कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे युनिव्हर्स एनर्जीने बनलेलं आहे आणि ज्यावेळी आपण त्या गोष्टीबद्दल धन्यवाद देतो ती गोष्ट आपल्याकडे दुप्पट यायला लागते. एनर्जी त्या एनर्जीला मॅच व्हायला लागते. आपण कधी पैशाबद्दल कृतज्ञता व्यक्त केलीच नाही, कारण पैशाची व्हॅल्यूज आपल्याला नाही. ज्यावेळी तुम्ही ती नोट, तो पैसे असतात, ती एनर्जी, ती सुद्धा एक एनर्जी आहे. मग त्या एनर्जीला जर तुम्हाला मॅच व्हायचं असेल तर त्या एनर्जीबद्दल, त्या फ्रिक्वेन्सीबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यावे लागतील. आधी आहे त्याबद्दल धन्यवाद माना.
आणि या पद्धतीने तुमचा आत्मविश्वास वाढायला लागेल. मित्रो, चमत्कारिक ग्रॅटिट्यूड टेक्निक्स आहे मित्रो, ही करून बघा. आता लिहायचं कसं, जसं मी तुम्हाला सांगतो की आता मी लिहितो इथे, एक पेन घ्या, नो नोटबुक घ्या आणि लिहा, निसर्गाच्या सानिध्यामध्ये मला बसायला मिळालेलं आहे त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. असे पाच लिहा. माझे आरोग्य चांगले आहे त्याबद्दल मी देवाला आभार मानतो. तुम्ही तुमचे काही असू शकता. मला निसर्गाच्या सानिध्यामध्ये मला छानपैकी ऑक्सिजन काय होतो मिळतो, ऑक्सिजन मिळतो. चौथं काय लिहूया आपण, मी देवाबद्दल आभार मानतो. पाच, मला माझ्या मेंदूबद्दल मी खूप आभारी आहे. तुमचं काही वेग वेगळं असू शकतं. मी आभारी आहे. अशी पाच अशी पाच फक्त ही ॲक्टिव्हिटी दररोज करणं गरजेचं आहे मित्रो. मित्रो, हा छोटासा प्रयोग वाटतो, पण हा छोटासा प्रयोग तुमच्या नव्वद दिवसामध्ये तुमच्या जीवनाला बदलू शकतो. मित्रो, हे बनवण्यामागचा व्हिडिओ मी तुम्हाला कशा पद्धतीने, काही लोकांनी कमेंट केल्या होत्या की सर ग्रॅटिट्यूड म्हणजे काय आणि ते कसं करतात प्रॅक्टिकल्स आहेत, म्हणून मी तुम्हाला इथे लिहून दाखवलेलं आहे. सो अशा पद्धतीने एक वेगळी नोटबुक त्यासाठी बनवा. माझ्याकडे मी असे डेली ग्रॅटिट्यूड शीट आहेत, <clears throat> हे बघा, या पद्धतीने जर तुम्हाला हवे असतील तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा, कमेंट्स करा. ते तुम्ही झेरॉक्स मारून तुम्ही त्याच्यामध्ये दररोज लिहू शकता. ठीक आहे. आता अशा कोणत्या तीन ॲक्टिव्हिटीज, तीन गोष्टी आहेत ज्याबद्दल तुम्ही आता आभार व्यक्त केलेला आहे, त्या कमेंट्समध्ये प्लीज नोट डाऊन करा आणि बघा तुमचं आयुष्य कशा पद्धतीने बदलतं. मित्रो, पुढच्या नव्वद दिवसामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये काय चेंजेस होतात हे नक्की कमेंटच्या रूपामध्ये कळवायला आम्हाला विसरू नका. मी लवकरच तुम्हाला याच इंटेन्शनने, ह्याच एनर्जीने, ह्याच मोटिवेशनने भेटणार आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.